नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघ लातूर जिल्हा शाखेच्या वतीनं जिल्हा परिषद स्थायी सभागृह लातूर येथे नुकतेच आरोग्य तपासणी शिबिर पार पडले. त्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघ महाराष्ट्र राज्य जिल्हा शाखा लातूर आणि जिल्हा परिषद लातूर यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरासाठी प्रमुख अतिथी म्हणून अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी असलम तडवी, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बालाजी बरुरे, सहाय्यक प्रशासक अधिकारी व्ही जी बादणे, प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष डी टी आंबेगावे, जिल्हा माहिती अधिकारी तानाजी घोलप आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष डी टी आंबेगावे आपल्या भाषणात म्हणाले की, प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघ हा पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबियासाठीच काम करत असून सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी नेहमी अग्रेसर असतो. पत्रकारिता सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्य क्षेत्रात उल्लेखनीय काम सुरू आहे. आज तर पत्रकार संघानं B P, sugar, E C G आणि रक्तदान शिबिर घेऊन इतिहास रचलाय. अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी असलम तडवी यांनी आतापर्यंत आरोग्य तपासणी शिबिर कोणत्याही पत्रकार संघटनेनं घेतली नाही, परंतु ही पत्रकार संघटना सामाजिक कार्यात पुढे असल्याचं दिसत आहे. त्यामुळे या पत्रकार संघाच्या टीमचे करावे तेवढं कौतुक थोडेच असल्याचं सांगितलंय. जिल्हा माहिती अधिकारी तानाजी घोलप म्हणाले की, प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघ हा सामाजिक कार्य करणारा पत्रकार संघ आहे. ज्येष्ठ पत्रकार तथा दूरदर्शनचे जिल्हा प्रतिनिधी दीपरत्न निलंगेकर यांनी पूर्वीची पत्रकारिता आणि आजची पत्रकारिता यात अतिशय साम्य असून पत्रकार हा शासनाचा आणि सामान्य जनतेचा दुवा असतो, त्यामुळे प्रशासनाने या शासनाचे पत्रकारांचा सन्मान केला पाहिजे असं प्रतिपादन केलं. या आरोग्य तपासणी शिबिरात बीपी, शुगर, नेत्ररोग, ई सी जी आदी आजारांची तपासणी करण्यात आली. दरम्यान शेकडो कर्मचारी आणि पत्रकारांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला, तसेच काही रक्तदात्यांनी रक्तदान केलं. सदर आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघाचे मराठवाडा अध्यक्ष विष्णू आष्टीकर, लातूर जिल्हाध्यक्ष लवकुमार शिंदे, मराठवाडा महिला अध्यक्षा वैशालीताई पाटील, जिल्हा कार्याध्यक्ष रियाज शेख, जिल्हा संघटक संजय राजुळे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख संतोष सोनावणे, जिल्हा उपाध्यक्ष खंडेराव देडे, जिल्हा सचिव दिनेश गिरी आदी पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.
प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ व जिल्हा परिषद लातूर यांच्या संयुक्त विद्यमाने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय लातूर व सह्याद्री हॉस्पिटल लातूर या रुग्णालयाचे डॉक्टर आहेत, त्यांनी या पत्रकार संघाला खूप मोठं सहकार्य केलेलं आहे. या आजच्या शिबिरामध्ये एकूण दोनशे साठ कर्मचारी आणि पत्रकार यांनी लाभ घेतलेला आहे.
या शिबिरामध्ये B P, sugar, E C G आणि रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. या आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन latur जिल्हा शाखेच्या वतीनं या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीनं करण्यात आलं होतं. त्याबद्दल press संपादक व पत्रकार सेवा संघाची संपूर्ण latur टीम आणि जिल्हा परिषदेचे सर्व कर्मचारी यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो.
आज press संपादक व पत्रकार सेवा संघ महाराष्ट्र राज्य व जिल्हा परिषद latur यांच्या संयुक्त विद्यमानं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज इथं आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. या आरोग्य शिबिरासाठी उपस्थित आमचे latur जिल्हा परिषदेचे सहाय्यक जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बरुरे, त्यानंतर खास करून उपस्थित या latur जिल्ह्याचे जिल्हा माहिती अधिकारी घोलप साहेब, आमच्या जिल्हा परिषदेचे उपस्थित सर्व अधिकारी कर्मचारी आणि ज्यांनी हा कार्यक्रम इथं घडवून आणला असे press संपादक व पत्रकार सेवा संघाचे सर्व सन्माननीय अध्यक्ष, सचिव, त्यानंतर सर्व सदस्य, उपस्थित सर्व आरोग्य विभागाचे कर्मचारी, विलासराव देशमुख शासकीय विद्या वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय latur तसेच इतर विभागाचे अधिकारी, विद्यार्थी, उपस्थित सर्व इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडिया यांचे प्रतिनिधी यांचं मी स्वागत करतो. आज अतिशय चांगल्या प्रकारचा आणि अतिशय अमूल्य असा कार्यक्रम press संपादक व पत्रकार सेवा संघ यांनी इथं आयोजित केला, त्याबद्दल मी प्रशासनाच्या वतीनं खरंच यांचा आभार आणि कौतुक करतो. एक सामाजिक बांधिलकी म्हणून जे काही शासकीय अधिकारी कर्मचारी असतील किंवा जे काही जिल्हा परिषदला किंवा शासकीय कार्यालयामध्ये जे काही अभ्यागत येत असतील त्यांच्या आरोग्याची तपासणी या वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून जर होत असेल तर ती निश्चितच आपल्या latur जिल्ह्यासाठी अतिशय अभिमानाची बाब आहे. खास करून या कार्यक्रमासाठी विष्णू अष्टीकर असतील, लवकुमार शिंदे असतील, वैशाली पाटील मॅडम असतील, संतोष सोनवणे, नंतर दिनेश गिरी, खंडेराव दिडे आणि उपस्थित अजून ज्यांनी कार्यक्रम घडवून आणलेला असेल, मी या सर्वांचं परत एकदा पुन्हा एकदा कौतुक करतो आणि या ठिकाणी आम्हाला बोलवलं, दोन शब्द बोलायची संधी दिली त्याबद्दल मी या आयोजकांचा इथं आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार.
आज press संपादक व पत्रकार सेवा संघाच्या वतीनं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित आरोग्य शिबिराचं जे आयोजन जे करण्यात आलेलं आहे, हा खरोखर कौतुकास्पद उपक्रम आहे. आपल्याला माहिती आहे की बाबासाहेब हे एक पत्रकारही होते आणि तो पैलू म्हणजे एवढा चर्चेला जात नाही, पण आपण त्या बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं हा पत्रकारांसाठी एक आगळावेगळा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हा खरोखरच म्हणजे कौतुकास्पद उपक्रम आहे. आपल्या पत्रकारांचं जीवन असं आहे की म्हणजे कधी कुठली घटना घडेल आणि आपल्याला तिथं जावं लागेल, त्याचं म्हणजे असं वेळेचं बंधन नसतं आणि अशा या धावपळीत आपलं आरोग्याकडे दुर्लक्ष होतं, त्यामुळे विविध आजार व्याधी या जडतात. पण या आजाराच्या पासून आपल्याला दूर राहता यावं किंवा त्याचं लवकर निदान होऊन कमी त्याचं हे आहे तोपर्यंतच योग्य उपचार घेता यावे, यासाठी असे आपण सातत्यानं आरोग्य तपासणी आपली करून घेणं गरजेचं आहे. आणि या शिबिराच्या माध्यमातून म्हणजे आपल्या पत्रकार बांधवांची आरोग्य तपासणी होत आहे याचा मला म्हणजे आनंद वाटतोय. सर्वांनी आरोग्य तपासणी करून घेतल्यानंतर आजपासून म्हणजे या शिबिराच्या निमित्तानं या आरोग्याच्या विषयी सजग राहणं राहावं असं मी आपल्याला आवाहन करतो आणि या उपक्रमाला शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.
जिल्हा माहिती अधिकारी ज्याप्रमाणे म्हणत आहेत, खरंच कौटुंबिक कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. आपण ज्याप्रमाणे सांगितलात की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं विविध क्षेत्रामध्ये कार्य होतं, त्यापैकी सर्वात महत्त्वाचं कार्य हे पत्रकारितेमध्ये होतं त्यांचं, की त्यांनी भारताला संविधान दिलं, असं संविधान दिलं की जे जगामध्ये गाजत आहे, की जगामध्ये भारताच्या संविधानाचं कौतुक होत आहे की असं संविधान त्यांनी भारताला दिलं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नदीजोड सारखा प्रकल्प देखील आपणाला दिलेला आहे की तो आपण अजून पूर्ण करू शकलो नाही. कदाचित तो जर पूर्ण झाला असता तर आज भारत सुजलाम सुफलाम झाला असता. कदाचित त्या मार्गाने आता आपण पुढे वाटचाल करत आहोत. दुःख याचं वाटतंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही स्वप्न पाहिलं होतं की लोकशाहीमध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी अनुभव घेतला होता की लोकशाहीमध्ये या पद्धतीने माझे बांधव सुखी होतील, परंतु आज एवढ्या वर्षाच्या नंतर, स्वातंत्र्याच्या नंतर पत्रकारिता देखील कुणाची तरी बटीक होत आहे की काय, असं चित्र देशामध्ये निर्माण झालेलं आहे. आम्ही सर्व स्वतः पत्रकार बांधव आहोत, आम्ही त्याचा रोज अनुभव घेत आहोत की मी पंचवीस वर्ष झालं दूरदर्शनचा प्रतिनिधी आहे. पंचवीस वर्षामध्ये जवळपास जवळपास पंधरा वर्ष मी अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करू शकलो, परंतु गेल्या पाच दहा वर्षापासून असं बघतोय की वरून सांगितलं तेच करायचं. पत्रकारांनी काय करायचं आणि पत्रकारांनी कशा पद्धतीने भूमिका मांडायची याबद्दल जर हात बांधले जात असतील तर लोकशाहीचं काय होणार.
आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने मला असं वाटतंय की पुन्हा एकदा बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा गांधी असतील, या महापुरुषांची या देशाला गरज आहे. आणि मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की हे महापुरुष काय वरून येणार नाहीत, आपल्यामधूनच निर्माण होणार आहेत. आपण आपला त्याग जर करायला सुरुवात केली आणि आपण आपले हक्क जर सांगायला सुरुवात केली आणि संविधानाने दिलेले जे काही कायदे आहेत त्या कायद्यानुसार आपण स्वतःपासून वागण्याला जर सुरुवात केली तर तो दिवस दूर नाही ज्यासाठी बाबासाहेबांनी संविधान लिहिलं.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.